एकीकडे कॉमेडी करणं, अ, त्याचं लेखन असणं, प्रगल्भ लेखन अ, ही खरंच एक मोठा टास्क आहे आणि त्यातही ते परफॉर्म करणं, सातत्य ठेवणं हा त्याहून जर महत्त्वाचा टास्क आहे, कारण का ते तेवढं सोपं नाहीये. मग अशा वेळेला कल अ, कलाकार म्हणून जो एक येणारा ब्लॉक असेल किंवा त्याच्यामध्ये अपडेशन्स राहणं खूप महत्त्वाचे असतात. अ, तुम्ही सगळेच जण म्हणजे हा प्रश्न कॉमनली आहे, कारण का इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती हा आपण करतायत शो. काय सांगाल तुम्ही सर, प्रिपरेशन जे असतं ना, ते कसं तुम्ही करून ठेवताय? किंवा हास्य जत्रेच्या मधून तुम्ही आउट म्हणजे ऑफ झाल्यावरती कॅमेराच्या घरी जाऊन सुद्धा त्याचे सातत्याने कुठले कुठले विचार असतात, मग परत त्या अनुषंगाने असलेलं वाचन असेल किंवा आणखीन काहीतरी रेफरन्सेस असतील, हे सगळं बॅक ऑफ the mind काय असतं?
नाही, बॅक ऑफ माइंड म्हणजे कसं, आता जे आमच्या स्किट आहेत, अ, आमच्याकडे म्हणजे सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सर अ, यांची जेवढी बुद्धी प्रगल्भ आहे, तर त्यांच्या डोक्यातनं फार सुंदर सुंदर सब्जेक्ट येतात. आणि जी लेखक मंडळी आहे ती फार मेहनत घेते. म्हणजे नुसतं दोन दिवस आम्ही शूटिंग करतो, पण त्याच्या अगोदर दोन दिवस ही लेखक मंडळी खूप मेहनत घेतात. आणि बॅक ऑफ the mind म्हणजे आम्ही आता समजा शूट संपल्यानंतर घरी गेलो अ, घरी गेलो तरी कधी कधी बरेचसे आमच्याकडे जे कलाकार आहेत, मग आम्ही जुने स्किटसुद्धा बघतो कधी कधी. एखादा आम्ही कॅरेक्टर केलेलं असतं, एखादी सिरीज, तर कधी कधी ते करून करून ना आपण हे होऊन जातं नाही का, अरे सहज आपल्याला होऊन जात आहे. तर जरा जरी इकडे हललं तरी प्रत्येकजण आमच्या आपसापसात सांगतो, नाही यार अ, चांगला कॉन्फिडन्स नव्हता किंवा ती मजा नाही आली. मग आम्ही जुने अ, काही स्किट बघतो. त्याच्यामुळे काय होतं की आपण पूर्वी काय केलं होतं, थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, पण निदान मग आपण जागेवर होतो. हा आता आम्ही एक प्रयत्न करतो. आणि अ, बाकी काही इतर आता खूप सारे कलाकार बिझी झालेले आहेत. अ, नाटक, अ, सिनेमा, मधल्या मधल्या गॅपमध्ये प्रत्येकजण आपापलं काम आता करत असतो. ते सगळं करून सुद्धा इथे दोन दिवस तेवढीच मेहनत घेतली जाते.
हो.
म्हणून तर हा शो चांगला आजही लोकांना आवडतो.
अ, प्रभादादा म्हणाले ते अगदी खरं आहे, की अ, आप आपलं स्वतःचं काम एकतर बघत राहणं, स्किट बघत राहणं आणि स्किट परफॉर्म झाल्यानंतर सुद्धा आम्ही अ, सोफ्यावर बसलेलो असतो. सो आम्ही एकमेकांना सांगतो, की आज हे नाही चांगलं झालं किंवा आज इथे काहीतरी गडबड झाली का? आणि तेच मला वाटतं, की एकमेकांना पूरक ठरतं, की स्वतःचा मेंदू चालू ठेवायला, की काय, कारण एकतर कमी स्पॅन असतो. त्या कमी वेळात रिहर्सल करून तो विषय अडॅप्ट करून तो परफॉर्म करायचा, तर खरं तर हे खरंच खूप कठीण आहे. सवयीने आता ते आम्हाला जमायला लागलंय. कधी-कधी प्रत्येक वेळेला शंभर टक्के जमतं असं नाही होत. आणि आम्ही रिहर्सल करताना जसं आता अ, प्रिया म्हणाली आणि चेतना म्हणाली, की हे सीनियर आर्टिस्ट यांच्याकडनं आम्ही खूप शिकतो. म्हणजे अ, ते कशा पद्धतीने अ, ते कॅरेक्टर डेव्हलप करतात आणि ते अजूनही जमिनीवर आहेत किंवा आम्ही एखादं सजेशन दिलं तर ते तितक्याच अ, ओपन माइंडेड किंवा ते एक्सेप्ट करतात किंवा ते आम्हाला तर सतत एक सांगतच असतात, की कुश कशा पद्धतीने, म्हणजे समीर दादाबरोबर स्किट करत असताना अजूनही अ, मजा येते ह्याच्यासाठीच की तो एक ती प्रॉपर रिहर्सल करून घेतो. प्रभादादा, अरुण काका अ, ते सतत काहीतरी नवीन शोधत असतात किंवा आमच्या कॅरेक्टरमध्ये हे हा पंच घेऊन बघ ना, हे हे कर ना. म्हणजे प्रभादादा आणि माझे बरेच एकत्र स्किट असतात. तर ते मला प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करण्यासाठी अ, माझ्यासाठी, माझ्या कॅरेक्टरसाठी पण ते मला खूप हेल्प करतात. तर ही आमची मैत्री असेल किंवा हे आमचं बॉन्डिंग असेल, तर ते पण एक हास्य जत्रेचा प्लस पॉइंट आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही, काही काही वेळा काय होतं की आपण अ, त्या त्या सीरीजचे खूप स्किट केलेले असतात आणि नंतर नंतर असं जाणवायला लागतं की आपला तो जो आधी करतानाचा जो इनोसन्स होता तो कुठेतरी हरवला आहे आणि थोडंसं बनचुकं होतंय आता. आपण खूप ते character take it for granted घेतो. आपल्याला समोरचा काय रिॲक्ट करणार आहे हे माहीत असल्यासारखं कधी कधी ॲक्ट करायला लागतो. तर परत ते आपल्याला पूर्ण इरेज करावं लागतं की यांना आपण ओळखत नाही, यांना आपण माहीत नाही, त्या पद्धतीने ते रिॲक्ट करायला पाहिजे. आणि यासाठी त्याची जाणीव गोस्वामी सर आणि मोठे सर खूप छान पद्धतीने करून देतात. इनफॅक्ट बऱ्याचदा सोबतचे कलाकारही करून देतात. म्हणजे एका स्किटमध्ये आत्ता मी हैदराबादी काहीतरी करत होतो, तर मी सुरुवातीपासून खूप जरा चिडत होतो, तर मला प्रभादा, रसिका, दत्तू तिघंही म्हणाले की ग्रॅज्युअली हळूहळू हळूहळू हळू ते गेलं पाहिजे. किंवा कधी कधी मी खूप जास्त रिॲक्ट होत असतो, तर मला प्रिया सांगत होती, दादा हे नाही, हे हे घ्यायचं नाही, असा तू नाही आहे आणि हे कॅरेक्टरही तसं नाही आहे. मला खूप इच्छा असते तेव्हा खूप अभिनय करायचं एक असतं ना की आपल्याला इथे खूप करायचं आहे आता, पण मग ते सांगतात की नाही नाही, हे नाही केलं पाहिजे, हे नाही आहे ते. तर ते <laughs> नाही असे असतात बऱ्याचदा की कधी कधी पिंकी भाभीमध्ये आ, असे रिॲक्शन द्यावा वाटतात, तर ते म्हणतात नाही नाही, लाचार वाटली पाहिजे पण जास्त ते हपापलेले नाही वाटले पाहिजे.
थोडक्यात रिहर्सलमध्येच आम्ही सगळे एकमेकांना साधारण असे ए जास्त होतंय, हे कमी होतंय अजून का, हे ऑलरेडी आम्ही असं सगळं करून ठेवतो ना, की त्याच्यामुळे जरा सोपं जातं सरांना.
सरांना.
आणि हा सगळ्यात महत्वाचं, स्किट झाल्यानंतर अ, आमचे जे हास्यरसिक आहेत त्यांचा रिव्ह्यू आम्हाला कळल्यानंतर पण आम्ही शांत झालेलो नसतो. आम्हाला एक सरांचा व्ह्यू काय आहे हे ऐकायचं असतं. सो सर पण एक तिराईपणे कधी कधी ते स्किट खूप भारी झालेलं असतं, लोकं हसलेली असतात, आम्हाला असं वाटतं की खूप छान झालंय, पण जेव्हा आम्ही सरांकडे जातो तेव्हा कळतं की काहीतरी चुकलंय. आणि काय चुकलंय तर तुम्ही सिच्युएशन सोडून उगाचच पंचेसच्या मागे गेलात का, कुठेतरी विषयच भरकटलाय का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा पण एक रिव्ह्यू मिळत असतो. त्यामुळे आम्हाला एक सतत इथून शांतपणे काम करायला लागतं की लोकं हसली म्हणजे विषय संपणार नाहीये, जो विषय आहे तो पण आम्हाला पोहोचवायचा आहे चांगल्या पद्धतीने. तर हे मोठे सर आणि गोस्वामी सर सतत त्यांचा एक आमच्यावर काय म्हणतात एक वरदहस्त असल्यामुळे आणि त्यां म्हणजे ते आम्हाला थोडक्यात जमिनीवर ठेवतात आणि आम्हाला चांगलं काम करायला भाग पडतात. <chuckles>